पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांसाठी अर्पण केलेला काळ असतो. या श्राद्ध, तर्पण आणि उपवास यांचा समावेश होतो. परंतु या काळामध्ये अनेक लोकांच्या मनात काही शंका आणि प्रश्न उपस्थित होतात. त्यात bharani shraddha, soyar sutak, avidhava navami shraddha आणि मासिक धर्माच्या काळात श्राद्धाचं नियोजन कसं करावं यांसारखे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर या विषयावर सर्व प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. गणरायाचं विसर्जन झालं की भाद्रपद पौर्णिमेला पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू होतो आणि हा पंधरवाडा भाद्रपद अमावस्येला संपतो. या पक्षाला म्हाळाचा महिना किंवा तर्पणाचा महिना म्हणूनही ओळखलं जातं. पितरांची जी तिथी असेल त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करावं आणि तिथी माहिती नसेल तर अमावस्येला श्राद्ध करावं असं सांगितलं जातं. भाद्रपद महिन्यात सूर्य पृथ्वी कक्षेच्या जवळ येतो, म्हणून चंद्रमंडल आणि सूर्यमंडल यांच्या सानिध्यामुळे पितरांची तृप्ती होते. म्हणूनच पितृपक्षात श्राद्ध म्हणजे महालय केल्यानं आपल्या सर्व पितरांची तृप्ती होते असं म्हणतात. हा काळ पितरांच्या स्मरणाचा असल्यानं या काळामध्ये लग्न, मुंज, वास्तू असे मुहूर्त दिलेले नाहीत. तसा हा काळ अशुभ वगैरे मानला जात नाही. फक्त पितरांच्या स्मरणासाठी तो राखीव असतो, म्हणून लग्नासारखे शुभ कार्य करू नयेत असं म्हटलं जातं. आणखी या पंधरा दिवसाबाबत एक गैरसमज असा आहे की या काळामध्ये केस कापू नयेत किंवा दाढी करू नये. पितृपक्ष आणि केस कापण्यासंबंधित किंवा दाढी काढण्यासंबंधित याचा काहीही संबंध नाही असं म्हणतात. मात्र हा अडचणीचा काळ असला तर प्रश्न पडतो, अशा वेळी श्राद्ध केव्हा करावं? तर असं म्हणतात की सूतक किंवा सोयर असल्यास दरवर्षी करायचं श्राद्ध सूतक सोयर संपल्यानंतर लगेच करावं. दरवर्षी करायचं श्राद्ध मलमासात करू नये. श्राद्ध चालू असताना soyar sutak असल्यास श्राद्ध पूर्ण होईपर्यंत soyar sutak मानू नये. आता soyar sutak म्हणजे काय, तर घरात जन्म किंवा मृत्यू झाल्यावर काही धार्मिक कर्म टाळली जातात. जर पितृपक्षात घरात कोणी मरण पावलं असेल किंवा जन्म झाला असेल तर सूतक लागू होतं. सूतक असल्यास श्राद्ध कर्म करू नये, कारण पवित्रता या कर्माचा आधार मानला गेलाय. सूतक संपल्यानंतरच पितरांच्या श्राद्धासाठी योग्य उपाय केले जाऊ शकतात. यामुळे सुद्धा पितरांच्या आत्म्याला समाधान मिळू शकतं असं सांगितलं जातं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे bharani shraddha. भरणी नक्षत्रात करण्यात येणारे श्राद्ध म्हणजे bharani shraddha म्हणून ओळखले जाते. भरणी नक्षत्र हे यमराजाशी संबंधित मानले जाते. पितरांच्या आत्मशांतीसाठी हे नक्षत्र विशेष मानलं जातं. या दिवशी श्राद्ध केल्यानं पितरांची कृपा मिळते आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते असं म्हणतात. शिवाय या दिवशी नियमित श्राद्ध विधीप्रमाणे तर्पण, पिंडदान आणि पितरांची उपासना केली जाते. यासाठी योग्य पवित्रता आणि शुद्धताही आवश्यक मानली गेली आहे. त्यानंतरची तिथी आहे avidhava navami श्राद्धाची.
पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रियांसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमीचं श्राद्ध म्हटलं गेलंय. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झालं असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीला पार्वणाविधीनं avidhava navami shraddha करण्याविषयी शास्त्राज्ञा आहे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुहासिनीला जेवू घालतात, तिला सौभाग्य अलंकार देतात, यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. त्याचबरोबर श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रियांच्या नावे काकबली वाढवून त्याचा नैवेद्य दाखवतात. साधारण पतिनिधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रिया इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. अशा वेळी तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून avidhava navami shraddha केलं जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीनं दाखवला आहे. भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले. देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण, यासोबतच समाजऋण. हे चार ऋण फेडणं माणसाचं कर्तव्य मानलं गेलंय. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक मानले गेले. यामध्ये माता-पिता, निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा हा संस्कार म्हणजे श्राद्ध आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केलं त्यांची परतफेड करणं आवश्यक मानलं गेलं. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेनं केलं जातं ते श्राद्ध मानलं गेलं. पूर्वजांमध्ये देवांप्रमाणेच वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेखही गरुड पुराणात आणि कठोपनिषद यांसारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम टिकून राहते अशी मान्यता आहे. चतुर्दशी तिथी वगळता दशमीपासूनच्या तिथी श्राद्धकर्मास प्रशस्त मानल्या गेल्या आहेत. या सर्व तिथी वद्य पक्षातील असून पंधरवाड्यात विशेष फळ देणाऱ्या मानल्या गेल्या आहेत. एकूणच श्राद्ध ही संकल्पना केवळ पितरांना सद्गती देणारी नाही तर आपल्यालाही सन्मार्गाला लावणारी आहे. ज्यांना पितरांची तिथी माहिती नाही किंवा लक्षात नाही त्यांनी सर्व पितरी अमावस्येला श्राद्धविधी करावेत असंही शास्त्र सांगतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक धर्माच्या काळामध्ये श्राद्ध करणं या संदर्भात अनेकांना शंका असतात. महिलांना मासिक धर्म असल्यास त्यांनी श्राद्धविधीत भाग घेऊ नये असंही शास्त्र सांगतं. या काळामध्ये महिलांनी पवित्रता ठेवायला पाहिजे असं म्हणतात. म्हणून जर ज्यांना श्राद्ध करायचं असेल त्यांनी त्या काळानंतर योग्य दिवस निवडून श्राद्ध करणं शक्य आहे असं म्हणतात. यासाठी इतर कुटुंबातील पुरुष सदस्यांनी श्राद्ध पार पाडावं किंवा योग्य दिवसावर श्राद्ध करावं असंही शास्त्रानुसार सांगितलं गेलंय.
यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे सुद्धा एकदम योग्य ठरू शकतं, ज्यायोगे पितरांची कृपा प्राप्त होईल आणि त्यांच्या आत्म्यालाही शांती लाभेल असं सांगितलं जातं. आता श्राद्ध करायलाच हवं का असा प्रश्नही बऱ्याच जणांना पडतो. तर यामागे शास्त्र सांगतं की हो, आपण ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलो, त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य आपल्याला उभे करण्यासाठी वेचले, त्यांची आठवण म्हणजे ते ज्या दिवशी गेले त्या तिथी श्राद्ध कर्म करणं. आपण वडिलोपार्जित संपत्तीचा उपभोग घेतो, आपल्या पूर्वजांचं म्हणजेच कुळाचं नाव लावतो. आपल्याला वारसा हक्काने मिळालेल्या मग ती भूमी, वाहन, संपत्ती, जमीन, जुमला, धन, पैसा, दागदागिने काहीही असो, त्याचा हक्कानं उपभोग घेतो. मग त्याचं श्राद्ध करणं ही परमेश्वरानं त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला दिली आहे असं मानून त्याचं सोनं केलं पाहिजे. शिवाय वडिलोपार्जित संपत्तीसोबतच आपल्या पूर्वजांनी केलेल्या दूषित कर्माचा वाटासुद्धा आपल्याला उचलावा लागतो. या सर्वांतून गेलेल्या आत्म्याच्या अनेक इच्छा राहिल्या असतील तर त्यांना शांती मिळावी म्हणून तरी श्राद्ध केलं जातं. श्राद्ध न केल्यामुळे घराण्यातील पितृदोष वाढू शकतो असंही सांगितलं जातं. म्हणून पिढ्यानपिढ्या शास्त्र समजून घेऊन धर्माला मान देत श्राद्धविधी केले जातात. शिवाय श्राद्धकर्म हे पितृऋण फेडण्यासाठी नाहीच, कारण ते तर कधीच फिटलं जाणार नाही. पण त्या ऋणाची आठवण, स्मरण आपल्या मनाला करून देण्यासाठी तरी श्राद्ध करावं असं सांगितलं जातं. तर मंडळी, पितृपक्षातील श्राद्धविधी करताना पवित्रता आणि शास्त्रानुसार योग्य पद्धतीनं ते पार पाडणं महत्त्वाचं मानलं जातं. bharani shraddha, soyar sutak, avidhava navami shraddha आणि मासिक धर्माच्या काळातील श्राद्ध या संबंधित योग्य मार्गदर्शन घेऊन ही विधी पार पाडल्यास आपल्या पितरांची आत्मा शांतीस जाईल आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील असं सांगितलं जातं. श्राद्धकर्माविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.